हळद रुसली कुंकू हसलं पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. दुष्यंत मनातल्या मनात विचार करतो की मी हिला बाहेर घेऊन जाऊ शकत नाही, पण मी घरामध्येच सरप्राईज पार्टी ठेवू शकतो, असे म्हणून तो निघून जातो. इकडे आपण पाहतो दुष्यंत म्हणतो की वर्षाच्या अखेरीस मी हे लेटर देऊन कृष्णाला सांगणार की कर्तव्यासाठी लग्न केलेले होते, पण मी आज हे लग्न मनाने स्वीकारले आहे. इकडे पूजा आणि भाळजाबाईची भेट होते. भाळजाबाई पूजाला म्हणते की आपली युती होणार आणि कृष्णाचा धुरळा उडणार. इकडे कृष्णा रूममध्ये येते तेव्हा तिच्या अंगावर फुलाचा वर्षाव होतो. दुष्यंत कृष्णाला फुलाचा गुच्छ देतो. कृष्णा म्हणते, भोंगाट पाहुणे, हे काय लावले आहे? हे सर्व माझ्यासाठीच आहे का? दुष्यंत म्हणतो हो, आणि मला तुला एक गोष्ट सांगायची. तेवढ्यात दुष्यंतचा फोन वाजतो आणि दुष्यंत म्हणतो की पूजाने आत्महत्या केली. हे ऐकल्यानंतर कृष्णा दुष्यंतकडेच पाहते. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत पूजा आणि भाळजाबाईचा नक्की प्लॅन काय आहे, हे पाहणे खूपच मनोरंजक असेल. हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेची डेली अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.